किनगाव जट्टू येथे रामनवमी उत्साहात साजरी. लोणार तालुक्यातील किनगाव जट्टू येथे इसवी सन सतराशे साली सतरा सालामध्ये रघुजी भोसले यांनी श्रीराम मूर्ती स्थापना करून मंदिराचे बांधकाम केले. तेव्हापासून या गावामध्ये जन्मोत्सव परंपरा चालू आहे. येथील पंचक्रोशीतील भाविकांसाठी हा आनंदी उत्सव असून गुढीपाडवा ते रामनवमी या काळात धार्मिक उत्सव साजरे केले जातात. यात श्री अध्यात्म रामायण कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात येते. त्याचबरोबर दररोज श्रीची पूजा, रुद्राभिषेक, उपासना, भजन, कीर्तन यांचा समावेश असतो. गेल्या तीनशे वर्षापासून परिसरातील भाविक ही परंपरा श्रद्धेने अखंडपणे जपतात. जन्म उत्सवाच्या दिवशी गावातील नागरिक व्यवसाय, नोकरीनिमित्त बाहेर असतात. असे सर्व नागरिक रामजन्म साजरा करण्यासाठी गावी येत असतात. येथील श्रीराम मंदिरात ठीक दुपारी बारा वाजता श्रीराम प्रभूच्या गजरात गुलाल उधळून फटाक्यांच्या आतषबाजी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित भजनी मंडळ टाळ मृदंगाच्या गजरात श्रीरामाचा पाळणा म्हणतात व उपस्थित हजारो भक्तगण टाळ्यांच्या निनादात त्यांना साथ देतात. त्यानंतर गावातून गोविंदाच्या गजरात शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला व रात्री विविध देवी देवतांचे सोंग लक्षवेधी असतात. या कार्यक्रमाचा मुख्य गाभा म्हणजे श्री भवानी देवीचे सोंग. यावेळेस गावातील नागरिक श्री संजय खडके यांनी घेतले होते. दुसऱ्या दिवशी वर्षानुवर्षाची परंपरा जपत मंदिराचे पुजारी बिन्नीवाले परिवारातर्फे सहभागी भक्तांना प्रसाद देऊन रात्री सीता स्वयंवर करून रामनवमी उत्सवाची सांगता केली गेली. अशा प्रकारे अशा कार्यक्रमाला राजेश विठ्ठलराव सानप यांचे मंदिर समितीला आर्थिक स्वरूपात सहकार्य असतं. या उत्सवासाठी समस्त गावकऱ्यांनी मोलाचे योगदान दिले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट निकिता संतोष महाजन. आज आपल्याला रामनवमीच्या निमित्ताने किनगाव जट्टू येथील ग्रामदैवत श्रीराम मंदिराबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. गेल्या तीनशे वर्षापासनं किनगाव जट्टू या गावामध्ये रामनवमी हा उत्सव अतिशय आनंदाने आणि उत्साहाने अनेक गावकरी व वेगवेगळ्या गावातील लोक येऊन साजरा करतात. इथे चैत्र गुढीपाडव्यापासनं तर रामनवमीपर्यंत संध्याकाळी रोज रामाची उपासना केली जाते. इथे रामनवमीच्या दिवशी रामजन्म बारा वाजता सकाळी साजरा झाल्यानंतर अनेक भाविक भक्तांना अन्नदानही केले जाते. अशा प्रकारे ह्याच दिवशी रात्री अनेक झाक्यासुद्धा किनगाव जट्टू येथे निघतात आणि तिथे सगळ्यात शेवटचं म्हणजे देवीचं जे झाकी असती तेथे ती अतिशय रमणीय व प्रसन्न वातावरण निर्माण करणारी असते. अशा प्रकारे रामनवमी हा उत्सव येथे अतिशय आनंदाने साजरा केला जातो.